पंचवीस वर्षाच्या अगोदर वाड्याची वारकरी मंडळी माऊलीच्या सोबत नऊ नंबर दिंडीमध्ये चालत असत आणि चालत असताना नंतर आपणही त्र्यंबकेश्वरला वाड्यावरून दिंडी काढू म्हणून आमचे ज्येष्ठ असणारे गुरुबंधू भाई आंबवणे यांना घेऊन पंचवीस वर्षापूर्वी हा मी हा सोहळा चालवला. त्यात अनेकांचं सहकार्य म्हणजे लहान मुलापासून तर मोठ्यापर्यंत सगळ्या वाड्या गावचं, वाड्या परिसराचं या दिंडीला योगदान आहे. आर्थिक, मानसिक, शारीरिक सगळ्या प्रकारचं. निवृत्तीनाथाकडे जात आहे आणि निवृत्तीनाथाकडे जात असताना निवृत्तीनाथांना आमची मागणी हेच आहे की आम्हाला या संसार दुःखातून निवृत्त करा. त्याच्यासाठी आम्ही मागच्याही जन्मामध्ये ही सेवा केली होती, आताही करत आहे आणि पुढेही आमची परंपरा जे असतील, महाराजांचे असू द्या, ज्यांनी वारी केली त्याचे असू द्या, याच्यामध्ये सर्व जाती धर्म भावाचे लोक यात आत्मिक भावनेनं निवृत्तीनाथाकडे जात आहेत. पंचवीस वर्ष झाले, रौप्य महोत्सव आहे आणि पुढेही चालत राहणार आहे.
महाराज, हा दिंडीचा अनुभव कसा असतो तुमचा?
दिंडीचा अनुभव असा आहे, दिंडीमध्ये कायेनं, वाचेनं आणि मनानं सेवा केल्या जाते. त्यामुळे कायला म्हणजे कोणताही रोग असेल कायाचा तर या वारीमुळे निघून जातो. वाचेमध्ये काही दोष घडतात तर वाचेनं नामस्मरण करत असल्यामुळे वाचेचेही दोष जातात. आणि काया वाचा मन जे आहे, मन फारच बिलिंदर आहे, सारखं धावत असते ते. त्यामुळे या मनानं त्याच्या स्वस्वरूपाचं चिंतन करावं.
आत्मस्वरूपाचं चिंतन करावं, त्यामुळे मन इकडे तिकडे भटकणार नाही आणि भजनामध्ये मन रंगल्याशिवाय राहणार नाही. मन राम रंगी रंगले असं त्या रंगामध्ये रंगते, म्हणून आम्हाला मिळतो आनंद आणि तो आनंद सगळ्यांना पाहिजे आहे. त्या आनंदाचं वर्णन करता येत नाही. नाही या आनंदाशी जोडा, सांगता गोष्टी लागती गोडा, आलाशी आकारा आमुची या चाडा, तुका म्हणे बिडा भक्तीची या भक्ती करा. म्हणजे निवृत्तीनाथ प्रगट आपल्या हृदयात झाल्याशिवाय राहत नाही. ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ, सोपान काका आणि मुक्ताबाई या चारही भावंडांनी हा आनंद उपभोगला आणि त्यांनी आमच्याकडे सुपूर्त केला. शिवितो हा रस वाटितो अनिका, घ्यारे होऊ नका रानभरी. रानभरी म्हणजे संसाराच्या भ्रमात गुंतलेले आहेत, संसाराच्या अज्ञानात गुंतलेले आहेत. देहाच्या माध्यमातून देहसुख पाहिजे त्यांना, पण पाहिजे असते आत्मसुख, पण देहसुख भोगण्याचा प्रयत्न करता देहाच्या माध्यमातून सुख मिळत नाही. आत्मसुख भेटल्याशिवाय तुमचं समाधान नाही. त्या समाधानासाठी ही पायीवारी आहे. याच्यात कोणताच रोग राहत नाही. काय शारीरिक रोग तर निवृत्त होतातच होतात, पण भवरोग जो पाठीमागल्या लागलेला आहेच प्रत्येकाच्या, त्या भवरोगाचंही निवारण होते. म्हणून सगळ्यांनी जसं आपण आपल्या व्यवहारामध्ये सगळा संसार चालवतो तसं हाही देवाच्याकडे जात असताना आनंदाची प्राप्ती घ्यावी आणि जन्मोजन्मीचा जन्माला येणं मरण हा संसार निवृत्त करावा.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज, निवृत्तीनाथ महाराज की जय.
ताई, ह्या आपलं वारीचं कितवं वर्ष असतं आणि साधारणतः तुमचा प्रवास कसा असतो आणि कितवं वर्ष तुमचं वारीचं आहे? वारीमध्ये तुम्हाला थकवा जाणवतो का? आणि क गेल्यानंतर काय तिथं ज्यावेळेला समाधीत आपण दर्शन घेतो, कसा अनुभव असतो?
अ, माझं वारीचं हा खूप सुंदर अनुभव आहे. मला मी गेले तेरा वर्ष ह्या वारीत चालत आहे. वारीत तर थकवा येतच नाही, कारण नामाच्या जोडी जे शरीराने चाललं तर थकवा आहे, पण मनाने चाललं तर थकवा नाहीच आहे. कारण निवृत्तीनाथाच्या दर्शनाची ओढ असते, तिथे गेल्यानंतर तो थकवा नाहीसाच होतो. आणि हा पाच दिवसाचा अनुभव एवढा गोड असतो की संसार, मुलं हे तर काही आठवतच नाही आहे, पण हा आनंद शब्दात तर सांगताच येणार नाही आहे. आणि हा आमचा पाच दिवसाचा प्रवास आम्हाला मेन म्हणजे वैराग्य शिकवतं, शांती शिकवतं आणि नामात कसं रंगून प्रत्येक पावलोपावली आम्हाला यज्ञाचं पुण्य मिळतं. त्या पुण्याची आणि निवृत्तीनाथाच्या दर्शनाची एवढी ओढ लागलेली असते की आम्ही घर, तहान, थकवा सगळं अगदी विसरून गेलेलो असतो.
ताई, डोक्यावरती तुळशी वृंदावन घेऊन तुम्ही निघालेले आहेत. कुठं निघाले आहेत आणि कोणाच्या भेटीला निघाले तुम्ही?
हे अ, तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन आम्ही त्र्यंबकेश्वरला निवृत्तीनाथांच्या समाधीसाठी भेटीसाठी निघालेलो आहोत. आणि ह्याचं हे अ, पंचवीसावं वर्ष आहे आणि मी इथे नव्यानेच दाखल झालेली आहे, पण ही ओढ आहे ही इथपर्यंत घेऊन आलेली आहे आणि ती नक्कीच मला त्र्यंबकेश्वरपर्यंत पायी नेईल अशी मला पूर्ण खात्री आहे.
हं.
आणि ही विठू माऊलीच सगळं करणार आहे.
ओके.
मी दिंडी म्हणजे आम्ही आम्ही मुलुंडवरून, माझा मुलगा आणि मी येते मुलुंड ते येते वाड्याला.
हं. हां.
आणि जे जसे आम्ही आळंदी ते पंढरपूर यात्रा करतो, तो जो सोहळा आहे आनंदाचा, तो सोहळा या वारीतही आम्हाला मिळतो. ह्या वारीत आम्ही म्हणजे एकवीस तारखेपासून ते पंचवीस तारखेपर्यंत चालत असतो.
हं.
पण जो तो थकवा माऊलीच्या दर्शन इथे त्र्यंबकेश्वरच्या दर्शनाला गेल्यावर आम्हाला तो काहीही थकवा जाणवत नाही.
आतापर्यंत आमच्या दिंडीला पंचवीस वर्ष पूर्ण झाले. दहा दहा पंचवीस वर्ष चालू आहे. नित्यनेम आमचा रोज चालू असतो. सकाळी उठल्यावर ते सकाळी काकडा भजन, नंतर दिंडीमध्ये प्रदक्षिणा, भजनं, कीर्तन, प्रवचन अशी चालूच असतात. जोपर्यंत दिंडीत पोचत नाही तिथपर्यंत सतत सतत चालू चालू असते. कीर्तन, प्रवचन, हरिपाठ, काकडा, भजन सगळं हा चालू असते. नामस्मरण सतत चालू असतो दिंडीमध्ये सतत. आता आम्ही जेव्हा जो निघालो तर कानामध्ये स प्रत्येकाच्या नाव माऊली माऊली माऊली, ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम हेच शब्द प्रत्येकाच्या शब्द तोंडामधून निघतील.
हं.
इकडं दुसरं काय वाचित म्हणजे निघत नाही वाचेमधून. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम हेच चालू असतं.
किती दिवसाचा हा प्रवास असतो आपला?
आपला प्रवास हा सहा दिवसाचा असतो.
हं.
सहा दिवस सतत आम्ही चालू असतो.
हं.
साधारण आम्ही चार दिवसामध्ये त्र्यंबकेश्वरमध्ये पोचतो.
हं.
त्र्यंबकेश्वरला गेल्यानंतर एकादशी असते.
हं.
एकादशी झाल्यानंतर द्वादशी सोडून आम्ही पुन्हा आपल्या मुक्कामी येतो.
बरं.